एकदम मऊसूत, दाणेदार, रसरशीत असा प्रसादाचा शिरा जो सत्यनारायणाच्या प्रसादासाठी केला जातो. कधी कधी शिरा चिकट होतो, केळी काळी पडते, शिऱ्यात थोडासा कच्चापणा पण जाणवतो बघा, आणि प्रमाण बरोबर घेऊन सुद्धा तो फार तुपकट किंवा कोरडा होतो, टाळूला चिकटतो. हे असं का होत असेल बरं? तर तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मात्र हा एक व्हिडिओ.
नमस्कार, आपल्या आस्वाद किचन मराठीमध्ये मी वैशाली तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. रेसिपी अगदी छान आहे, तर वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया.
सर्वप्रथम एक जाड बुडाची कढई आपण घेतलेली आहे, जेणेकरून शिरा तळाशी चिकटणार नाही. हे सव्वा वाटी सेमी लिक्विड स्वरूपात असलेलं साजूक तूप आपण घेतलेलं आहे, ज्यापैकी पाव वाटी तूप कढईमध्ये घालूयात. यात सात बदाम, सात काजू यांचे काप, तसेच दोन चमचे चारोळी, दोन चमचे मनुके हे सर्व कमी आचेवर चांगलं तळून घेतलं की ते छान कुरकुरीत होतात. घरातील कोणतीही एक मध्यम आकाराची वाटी घेऊन सर्व साहित्य हे सव्वाच्या प्रमाणात घ्यायचं आहे. ड्रायफ्रुट्स हे छान तळले गेले आहेत बघा, ते काढून घेऊयात. यात राहिलेले एक वाटी तूप ॲड करू. तूप हे चांगलं गरम होऊ द्यायचं आहे आणि मगच सव्वा वाटी जाड रवा ॲड करायचा आहे. तूप गरम असेल तर रवा चांगला भाजला जातो, तो हलका फुलका आणि मोकळा होतो. सव्वा वाटी म्हणजेच काय तर एक वाटी पूर्ण भरून आणि सोबतच पाव वाटी. कधी कधी शिरा हा फार तुपकट जाणवतो किंवा त्यात कच्चापणा जाणवतो, टाळूला चिकटतो. यामागचं कारण म्हणजे तुपाचं प्रमाण घेताना ते अगदी घट्ट आहे की पूर्णपणे वितळलेलं आहे हे महत्त्वाचं आहे. म्हणूनच आपण इथे सेमी लिक्विड स्वरूपाचं तूप घेतलेलं आहे. रवा हा मात्र कमी आचेवर भाजायचा आहे. शिऱ्यासाठी तुम्ही जाड किंवा बारीक रवा घेऊ शकता, पण शक्यतो जाड रवा घेणं कधीही चांगलं, कारण त्यात गुठळ्या होत नाहीत. मंद आचेवर हा रवा अर्धवट भाजत असतानाच त्यात दोन वेलची केळीचे काप ॲड करू आणि ते छान मॅश करत रवा चार ते पाच मिनिटे हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत छान भाजून घ्यायचा आहे. रव्यासोबतच केळी चांगली भाजली गेली तर ती काळी पडत नाहीत.
रेसिपी छान समजत असेल ना, तर एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब तर नक्कीच करू शकतात. चला तर मग व्हिडिओचा पुढचा भाग बघूया.
तुम्ही बघू शकता रव्याने तूप हे चांगलं शोषून घेतलेलं आहे. मग काय, गॅसची फ्लेम कमीच ठेवून हे अडीच वाटी गरम दूध रव्यात हळुवारपणे घालत एका हाताने ढवळत राहून छान मिक्स करून घेऊ. म्हणजेच काय तर रव्यात गुठळ्याही पडणार नाहीत आणि हे मिश्रण अंगावरही येणार नाही. तुम्ही येथे सव्वा वाटी दूध आणि सव्वा वाटी पाणी एकत्रित उकळून ते घालू शकता, पण आमच्याकडे प्रसादाचा शिरा हा पूर्णपणे दुधातच केला जातो. एकदा ह्या प्रकारे करून तर बघा, तुम्हालाही नक्कीच आवडेल. तुम्ही बघू शकतात रव्याने दुधाला चांगलं शोषून घेतलेलं आहे. मग काय तर झाकण ठेवून चार मिनिटे वाफ काढून घेऊयात. मध्ये मध्ये एक दोनदा परतून घ्यायचं आहे, जेणेकरून ते खाली लागणार नाही. पाच मिनिटानंतर बघा काय तूप सुटलंय, म्हणजेच काय तर रवा हा छान शिजला आहे. ह्या स्टेजवर सव्वा वाटी साखर घालून ती विरघळेपर्यंत कमी आचेवर चांगली मिसळून घ्यायची आहे.
मग यावर झाकण ठेवून तीन मिनिटे चांगली दणदणीत वाफ काढून घेऊ. साखर जर अगोदरच दुधाबरोबर ॲड केली असती तर शिरा हा चिकट झाला असता, म्हणूनच तर नंतर साखर ॲड करणं कधीही चांगलं. तीन मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता मस्त असा मऊ मोकळा लुसलुशीत शिरा तयार झाला आहे आणि छानसा सुगंधही दरवळत आहे बघा. यात हे तळलेले ड्रायफ्रुट्स, एक चमचा वेलची पूड, सात तुळशीची पाने घालून एक मिनिटापर्यंत चांगलं परतून घेतलं की सर्व जिन्नस एकजीव होऊन अगदी खाताच क्षणी पूर्णत्वाचा समाधान देणारा हा प्रसादाचा शिरा तयार, जो पानामध्ये वाढण्यासाठी पाच जणांना पुरेसा आहे. हातावर प्रसाद म्हणून देण्यासाठी पंचवीस ते सव्वीस लोकांना आरामात देऊ शकतात.